शिये येथील विहिरीतून चोरीच्या मोटरसायकली जप्त, दोघांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. शिये येथील विहिरीतून चोरीच्या मोटरसायकली पोलिसांनी जप्त करून दोघांना अटक केली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली.
गेल्या काही दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यात मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढले आहे. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना समांतर तपास करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी गेल्या 8 दिवसापासून तपासाची चक्रे गतिमान करत विविध पथके तयार करून चोरट्यांचा शोध सुरू होता. ही नेमलेली पथके मोटरसायकल चोरांचा शोध घेत असताना या पथकातील पोलीस अंमलदार सुरेश पाटील यांना खबऱ्यांमार्फत माहिती मिळाली की शिये तालुका करवीर येथील वैभव माने हा व्यक्ती मोटरसायकल चोरून त्याचे सुट्टे पार्ट विकत आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर या त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिये येथील वैभव माने यांच्या घरावर छापा टाकून झडती घेतली असता 4 मोटरसायकली, 8 मॅगाव्हीलची चाके मिळाली आहेत. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता शिये येथील खणीच्या बाजूला असणाऱ्या विहिरीमध्ये मोटरसायकली टाकल्याची कबुली दिली. त्या ठिकाणी जीवनरक्षक दिनकर कांबळे यांना बोलावण्यात आलं. जीवरक्षक दिनकर कांबळे व स्थानिक रहिवाशी यांची मदत घेऊन त्या विहिरीतून 4 मोटरसायकली बाहेर काढण्यात आल्या. या मोटरसायकली वैभव माने व त्याचा मित्र दीपक सिसाळ यांनी कोल्हापूर शहरातील सेवा रुग्णालय, Kasba Bawda, Shivaji park, DMart, Tarani park, sunrise hospital, CPR येथून गेल्या 4-8 महिन्यात चोरल्याची कबुली दिली. या मोटरसायकली चोरल्याचे कळून नये म्हणून शिये तसेच पंचगंगा नदीपात्रात व नागाव येथील विहिरीत टाकल्याची कबुली दिली आहे. त्या दिशेने पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणी वैभव यशवंत माने, वय वर्ष 28, राहणार कुरुळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, सध्या राहणार शिये, तालुका करवीर व दीपक दादासो सिसाळ, वय वर्ष 31, विठ्ठल नगर शिये या दोघांना अटक केली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, शेष मोरे, पोलीस अंमलदार विलास किरोळकर, रामचंद्र कोळी, सुरेश पाटील, सागर चौगुले, अमित सरचे, विनोद कांबळे, रुपेश माने, सागर माने, चालक राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील यांनी केली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामधून मागील काही दिवसापासून दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेन्वयेचे Chetan Masutke API व शेष मोरे PSI, त्याचप्रमाणे सुरेश पाटील यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की दोन आरोपींनी गाड्या ज्या चोरलेल्या आहेत त्या शिये येथील विहिरीत, त्याचप्रमाणे नागाव येथील विहिरीत व काही गाड्या नदीमध्ये देखील टाकलेल्या आहेत. आरोपींना ताब्यात घेतले, त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी पंचासमक्ष व दीपक कांबळे गोताखोर यांच्या साहाय्याने विहिरीत येऊन तपासणी केली असता 4 गाड्या आम्हाला ह्या विहिरीमध्ये मिळालेल्या आहेत. त्या गाड्या हस्तगत केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी नागाव येथील विहिरीत व काही नदीपात्रामध्ये देखील गाड्या टाकल्याचे कबूल केलेले आहे. त्या देखील गाड्या बाहेर काढण्यात येणार आहेत. त्या गाड्या त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीतून चोरल्याचे कबूल केलेले आहेत. सदर गाड्यावरून कोणत्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत त्याची माहिती घेऊन पुढील कारवाई करीत आहोत.
महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.